शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. शेतकरी मित्रांनो, जवळपास 90% अधिक शेतकऱ्यांकडील कापूस आता संपला आणि आता कापसाला भाव येताना दिसत आहे. मित्रांनो, कापसाच्या बाजारभावात बहुतांशी सुधारणाच होताना दिसत आहे. भरपूर बाजार समितीमध्ये कापसाचे दर वाढताना दिसत आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपण आपल्या हाती आलेले आजचे सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव, तेही पावतीसहित. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, एकदा पावत्याच दाखवतो, पटापट बघा. आज शिवाजी कोरडे यांना मानवत बाजार समितीमध्ये 7725 रुपयापर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. गजानन कदम या शेतकऱ्यांना या 7725 आणि दुसरा काटा फरतळ कापूस 6400पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्याचबरोबर पुढचे एक शेतकरी आहे, यांना आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे 7720 आणि 7500 असे दोन भाव मिळताना दिसत आहे. त्याच्यानंतर ऋषिकेश पवार नावाचे शेतकरी यांना मानवत येथे 7755पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्याच्यानंतर आसाराम बाबूराव साबळे यांना आज सगळ्यात जास्त 7825 रुपयापर्यंतचा जास्तीत जास्त भाव मिळताना दिसत आहे. त्याचबरोबर प्रताप मोरे या शेतकऱ्यांना 7780पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, मानवतचं झालं, आता सेलूचं बघू. सेलू येथे आज कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू 7715 रुपयापर्यंत जास्तीत जास्त दर सध्या चालू आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी कापूस बाजारभाव जास्तीत जास्त 7740 रुपये, कमीत कमी 7525 रुपये, सरासरी 7680 रुपयापर्यंतचा दर चालू आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवासाठी एक सूचना आहे, ती एकदा बघू की कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी कापूस म्हणजे बीट सुरू ठेवण्याची तारीख 1/7/2024पर्यंत आहे. 1/7पर्यंत आपण कापूस विकू शकता. राहिलेल्या बाजार समितीचा थोडक्यात आढावा. सावनेर बाजार समितीमध्ये 7150 रुपये जास्तीत जास्त दर आज चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती बाजार समितीमध्ये 85 क्विंटल कापसाची आवक होऊन 7300 रुपयापर्यंत जास्तीत जास्त दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघूया पारशिवनी या ठिकाणी 106 क्विंटल कापसाची आवक होऊन 7050पर्यंत दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण आष्टी वर्धा 37 क्विंटल आवक होऊन 7300 दर चालू आहे. बाकीच्या बाजार समिती पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.